मुंबई काँग्रेसमध्ये आता मोठा धक्का zeeshan siddique यांना बसलेला आहे. काँग्रेस नेते zeeshan siddique हे मागच्या काही दिवसांपासून चर्चेत होते. लवकरच ते पक्षाचा राजीनामा देतील आणि सिद्दीकी पिता पुत्र हे राष्ट्रवादी अजित पवार गटात सहभागी होतील अशी चर्चा रंगलेली असतानाच आता zeeshan siddique यांच्या संदर्भात एक मोठी अपडेट पाहायला मिळते. zeeshan siddique यांना आता युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या जागी आता अखिलेश यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसमध्ये काँग्रेसच्या संघटनेत हे मोठे फेर बदल करण्यात आलेले आहेत. युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास बेवी यांनी हे संघटनेत बदल केले असल्याची माहिती आहे आणि अशातच आता मुंबईच्या युवक काँग्रेस अध्यक्षपदावरून zeeshan siddique यांची सुद्धा हकालपट्टी करण्यात आली आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की zeeshan siddique आणि त्यांचे पिता बाबा सिद्दीकी हे लवकरच काँग्रेसला रामराम करतील अशा चर्चा रंगल्या होत्या आणि ह्या चर्चा रंगण्यामागचं कारणही तसंच होतं, कारण याआधी त्यांनी या दोघांनीही राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि लवकरच सिद्दीकी पिता पुत्र राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील अशा चर्चा रंगल्या होत्या. त्यातच काही दिवसांनी आपण पाहिलं की बाबा सिद्दीकी यांनी नुकताच राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मात्र zeeshan siddique हे काँग्रेसमध्येच कायम आहेत आणि अशातच आता पक्षाकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. पक्षश्रेष्ठींकडून त्यांना हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. देशातल्या विविध राज्यांमधल्या खरं तर जे विविध पदी पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत, त्यांच्या रचनेत बदल करण्यात आले आहेत आणि अशातच कुठेतरी नव्या नेतृत्वाला, नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं काँग्रेसने ठरवलं असल्याचीही असंही बोललं जात आहे आणि त्यातच एक नाव हे zeeshan siddique यांचं आहे. यामध्ये पाहिलं तर दिल्ली, गोवा, अंदमान निकोबार असेल, कर्नाटक, हिमाचल प्रदेश, मुंबई असेल आणि त्याचबरोबर त्रिपुरा सुद्धा यासारख्या अनेक भागात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत आणि मुंबईतल्या अखिलेश यादव यांना आता युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षश्रेष्ठींकडून ही कारवाई करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. या जागी आता पाहिलं की अखिलेश यादव यांच्या जागी आधी zeeshan siddique यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली होती आणि zeeshan siddique सुद्धा लवकरच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करतील की काय असं बोललं जात असताना किंवा मागचा जो काही राजकीय ज्या घटना घडल्या, ज्या घडामोडी होत्या त्या पाहता हे जे बदल करण्यात आले आहेत ते कुठेतरी महत्त्वाचे मानले जात आहेत. ज्यावेळी चर्चा रंगल्या होत्या त्यावेळी zeeshan siddique यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं की आम्ही अजित पवार यांची केवळ आमचे कौटुंबिक संबंध चांगले असल्यामुळे आम्ही त्यांची भेट घेतली होती, यामध्ये पक्षांतर करण्याचा कुठलाही विचार आमच्या मनात नाही असं zeeshan siddique यांनी सांगितलं होतं. तसंच मी माझ्या पुरता हा निर्णय सांगितलेला आहे, माझा कुठेही काँग्रेस सोडून जाण्याचा निर्णय नाही, मनात माझ्या विचारही नाही असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र बाबा सिद्दीकी यांच्याबद्दल त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांचा त्यांच्या मनात काय आहे हे तेच सांगू शकतात असं त्यांनी म्हटलं होतं. आणि अगदी थोड्याच दिवसात बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला. दहा तारखेला दहा फेब्रुवारीला हे दोघंही जण म्हणजेच सिद्दीकी पिता पुत्र दहा तारखेला राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील अशा शक्यता बोलल्या जात होत्या, अशा अनेक बातम्या माध्यमांमध्ये पाहायला मिळाल्या होत्या. आणि त्यावर स्पष्टीकरण देताना zeeshan siddique यांनी आपण काँग्रेस पक्षाशीच एकनिष्ठ आहोत असं सांगितलं होतं. मात्र त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. अजित पवार यांच्या उपस्थितीतच हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतरच आता या घटना घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच या कारवाईकडे आता महत्त्वाची कारवाई मानली जाते आणि या कारवाईनंतर आता zeeshan siddique कुठला निर्णय घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.